बा भीमाच्या लेकरा निवडणुका जवळ आल्यात. बा भीमाच्या लेकरा निवडणुका जवळ आल्यात, आता यांची नाटकं सुरू होतील. तुझे वैरी याचक बनून, तुझे वैरी याचक बनून आता तुझ्या दारी येतील. स्वाभिमान विकू नको, लाचारी पत्करू नको. स्वाभिमान विकू नको, लाचारी पत्करू नको. निळ्या झेंड्याबरोबर त्यांचा, निळ्या झेंड्याबरोबर त्यांचा झेंडा घेऊन फिरू नको. आज गोड बोलतील, आज गोड बोलतील, तुझे लाड पुरवतील. आज गोड बोलतील, तुझे लाड पुरवतील. पाच वर्ष न्याय हक्कासाठी, पाच वर्ष न्याय हक्कासाठी तुला ते नुसतेच फिरवतील. पाच वर्ष न्याय हक्कासाठी तुला ते नुसतेच फिरवतील.